रामकृष्ण हरी माऊली. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त माहिती सांगणार आहे, तेव्हा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी प्रतिवर्षी पांडुरंगाची भेट घेण्यासाठी जातात. त्यांच्यासाठी तो तिथे अठ्ठावीस युगापासून उभा आहे. त्याबद्दल विठोबाची आरती म्हणताना पंढरपूरची पुण्यभूमी आपल्या डोळ्यासमोर येते आणि सोबतच येते भक्त भगवंताच्या परस परस्परावरील निस्सीम प्रेमाची कथा. आरतीच्या सुरुवातीलाच इतिहास सांगितला आहे. हा इतिहास आहे विठोबाच्या पंढरपुरातील मुक्कामाचा. एक दोन नाही तर अठ्ठावीस युगे तो भक्तांच्या भेटीसाठी कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. आषाढी एकादशीनिमित्त याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. सुमारे अठ्ठावीस युगापूर्वी श्रीकृष्ण रुसून गेलेल्या आपल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीरवनात आले होते. त्याचवेळी भगवंतांना भक्त पुंडलिकांची आठवण झाली. ते त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले तेव्हा भक्त पुंडलिक पाठमोरे बसून आईवडिलांची सेवा करीत होते. भगवंताचे तेज दाही दिशांना पसरले होते. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवंत श्रीकृष्ण त्यांचे दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली, सख्या पुंडलिका, मी तुला भेटावयास आलो आहे. श्रीकृष्णाला पाहून भक्त पुंडलिकाला आनंद झाला. देवाच्या स्वागताला उठले तर आईवडिलांच्या सेवेत व्यत्यय आला असता आणि नाही गेलो तर देवाला अपमान वाटला असता. म्हणून पुंडलिकाने देवाला बसायला पाठ देता येणार नाही म्हणून जवळच असलेली वीट देवापुढे भिरकावत म्हटले, देवा, काही काळ या विटेवर उभा राहा, आईवडिलांची सेवा पूर्ण करून आलोच. आई वडिलांची सेवा पूर्ण करून पुंडलिक हात जोडून कृष्णाजवळ आला आणि भगवंताच्या पायांना आलिंगन देत म्हटले, देवा, माझ्यामुळे तुला ताटकळत उभं राहावं लागलं ना? माझं चुकलं, मला क्षमा कर. श्रीकृष्ण म्हणाले, पुंडलिका, आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवेपेक्षा मोठी असते. ती सेवा सोडून तू माझी सेवा करायला आला असतास तर मी निश्चित रागावलो असतो. पण तुझ्या मातृपितृभक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझा आदर्श पुढील पिढ्यासमोर सदैव राहावा यासाठी माझ्या भेटीला येण्याआधी सर्व भक्त तुझे स्मरण करून मगच माझे दर्शन घेतील. भक्तांच्या आग्रहास्तव भगवंताने पंढरपूरचा मुक्काम स्वीकारला आणि भक्त पुंडलिकाला देखील मंदिराच्या वाटेवर नावासकट सन्मान मिळाला. याचे सुंदर वर्णन आरतीत केले आहे. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
पण अठ्ठावीस युगच का? देशपांडे पंचांगचे देशपांडे गुरुजी सांगतात, त्यामागे खगोलशास्त्रीय कारण आहे. सृष्टी उत्पत्तीपासून आतापर्यंतच्या वर्षाची गणना धर्मशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात केली आहे. यात चार युग आहेत. कृत, त्रेता, द्वापार, कली ही सगळी मिळून त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष होतात. त्याला एक महायुग असे म्हटले जाते. आरतीमध्ये अठ्ठावीस युगाचा उल्लेख केला आहे. ती महायुग आहेत हे आपण लक्षात घेतले पाहिजे. अठ्ठावीस वेळा ही चार युगं फिरली आहेत. त्यातल्या श्वेतवाराह कल्पातलं सातवं मन्वंतर सुरू आहे. त्यातली अठ्ठावीसावी चतुर्युगी आहे. थोडक्यात अनादिकालापासून हा पंढरीनाथ पंढरपुरात उभा आहे असे नामदेव महाराजांना सुचवायचे आहे. तेव्हा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.